आपण पाहत आहात Karad Today news.
मान्सूनपूर्व पावसानं अनेक ठिकाणी चांगलीच हजेरी लावल्यानं बळीराजा शेतीच्या कामात गुंतलाय. खरीप हंगामाच्या पेरण्या करण्यासाठी सर्वत्र तयारी सुरू झाली असून कराड व शिराळा तालुक्याच्या हद्दीवर यावर्षी उशिरा धूळवापा पेरण्या सुरू झाल्या आहेत. शिराळा तालुक्यात घाटमाथ्यावरील बहुतांशी गावात भाताच्या पेरण्यांनी गती घेतली आहे. तर कराड तालुक्यातील येणपे, लोहारवाडीसह अनेक गावांमध्ये भातासह भुईमूग पेरण्या सुरू झाल्या आहेत. मान्सूनपूर्व पावसानं सकल भागातील शेतीमध्ये अजूनही पाणी साचून राहिले असल्यानं शेतीची कामं खोळंबली आहेत. पेरण्यांसह काही ठिकाणी ऊसाची लागणही सुरू करण्यात आली आहे.